पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. 2024 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क 8411097090. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त 3 तासांचा असेल. Navswarajya news media मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 7798775638, 7558775638.
कारची उभ्या दुचाकीला धडक, युवकाचा मृत्यू. सालोड हिरापूर या गावाच्या अलीकडे कारच्या अतिवेगाने उभ्या दुचाकीला जबर धडक देत युवकाचा घेतला जीव. तर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सावंगी मेघे पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 591/24 कलम 281, 106, 184 MV act. फिर्यादी किरण सतीश गडवाल वय 29 वर्ष राहणार अंदोरी आंजी तहसील देवळी जिल्हा वर्धा यांच्या तक्रारीनुसार आरोपी एका पांढऱ्या रंगाची कार MG Hector क्रमांक MH 29 BP 4554 चालक असून मृतक सुशील भीमराव मसने वय 30 वर्ष राहणार रायपूर पोस्ट अंदोरी आंजी देवळी येथील आहे. सदर अपघात दिनांक 28 ऑगस्ट 2024 बुधवार रोजीच्या सायंकाळी 10:15 ते 10:30 मिनिटांच्या दरम्यान ही घटना घडली. तर घटनास्थळ हे वर्धा ते यवतमाळ महामार्ग क्रमांक 361 रोडवर सालोड हिरापूर गावासमोरील जिओ पेट्रोल पंपच्या तसेच शेतकी शाळेच्या जवळ सदर अपघात घडला असून कार चालक हा नागपूरवरून यवतमाळकडे जात असताना सालोड हिरापूर गावासमोरील जिओ पेट्रोल पंप समोर यातील मृतक सुशील शामराव मसने हा त्याची मोपेड TVS electronic गाडी क्रमांक MH 32 AV 7215 या गाडीवर बसून असतानाच त्यास मागून धडक दिल्याने गंभीर जखमी झाला होता. त्यास आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे येथे उपचाराकामी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. फिर्यादीची तोंडी रिपोर्टवरून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार निलेश शेडमाके पोलीस स्टेशन सावंगी करीत आहेत. अपघातातील कार चालक पळाला तर कारचे नुकसान झाले असून जागेवरच TVS electronic moped दुचाकी गाडी चकणाचूर झाली आहे.
या अगोदर सेलसुरा नदी ते जिओ पेट्रोल पंप जवळील रोडवर अपघाताची मालिका सुरूच असतात. म्हणून वाहन चालकांनी वाहने अतिवेगाने चालवणे टाळावे, तरच स्वतःचा व इतरांचाही जीव धोक्यात टाकू नका अशी नागरिकांची विनंती आहे. Bureau reporter Shankar Parsake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.